हॅलो फ्रेंड, तर काल मी व्हिडिओ टाकला होता, लग्नाला आम्ही गेलो होतो तिथला. तर त्याच्यानंतर ना आम्ही लग्न वगैरे झालं आणि त्याच्यासोबतच इथं माझ्या बहिणीचा मुलगा दयानंद कॉलेजमध्ये शिकत आहे, तर त्याला आम्ही भेटायला गेलो होतो. मग तिथले पण आम्ही व्हिडिओ वगैरे मी खूप असे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर खूप छान वाटत होतं, म्हणजे एकदम निसर्गमय रम्य वातावरण झालेलं होतं तिथं पण. आणि गार्डन वगैरे भरपूर होतं, झाडे वगैरे भरपूर होते, त्याच्यामुळे मला काय आवरलं नाही मोह. तर हिरवं हिरवळ असं दिसलं ना तर मला व्हिडिओ काढावा असंच वाटतं, खूप भारी वाटतं. तिथे मग रांगोळी वगैरे काढली होती, कॉलेजचं नाव वगैरे काढलेलं होतं. त्याच्यानंतर हा व्ह्यू तर ना एवढा आवडला ना मला खूप, आम्ही फोटो वगैरे भरपूर काढले आणि म्हणलं तुमच्यासोबत पण ही क्लिप मी शेअर केलेली आहे तर तुम्हालाही आवडेलच. तर त्याच्यानंतर आम्ही गेलो त्याला आम्ही नंतर तिथून जाताना ना इथे मग दयानंद तलाव म्हणून पण आहे, तो एवढं भारी वाटत होतं ना, तर त्याचीही मी व्हिडिओ क्लिप काढून तुमच्यासोबत शेअर केलेली. त्याच्यासोबतच ना आम्ही त्यांना बस स्टँडला माझ्या आईला आणि परत बहिणीच्या मुलाला वगैरे सोडलं आणि त्याच्यानंतर आम्ही ना आम्ही पण जाणार होतो, पण त्याच्या अगोदर आम्हाला जायचं होतं सिद्धेश्वर मंदिरामध्ये, कारण ते जण खूप असं म्हणजे भरपूर वेळा गेले होते, त्याच्यामुळे ते नको बोलले, कारण त्यांना ना स्टँड घरी जायला उशीर होत होता, परत नंतर बस पण भेटत नव्हती, त्याच्यामुळे ते गेले. मग आम्ही आलो होतो सिद्धेश्वर मंदिरात, म्हणजे खूप मस्त गार्डन वगैरे होतं आणि हिरवळ दिसलं ना खूप मोहच आवडत आवरतच नाही. प्रत्येक तिथले ठिकाणची ना मी इथे व्हिडिओ क्लिप काढून घेतलेली आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. खूप भारी वाटत होतं. आता तिथलं गार्डन तर एवढं छान वाटत होतं ना, तर तुम्ही बघू शकता की झाडांचा आकार वगैरे दिलेला आहे ते मस्त. आणि परत नंतर तिथे मग खूप भारी वाटत होतं, म्हणून सगळे मी तिथले व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर मंदिरामध्ये आम्ही जाण्यासाठी इकडे आलो. त्याच्यानंतर मी इथले ना बा म्हणजे आतमध्ये पण जाताना तुमच्यासोबत शेअर केलेला आहे व्हिडिओ. तर खूप म्हणजे आतमध्ये तर एवढं भारी वाटत होतं ना, मंदिरामध्ये दर्शन वगैरे व्यवस्थित झालं, कारण गर्दी वगैरे काहीच नव्हती, तर मस्त वाटत होतं. आणि मंदिराचा गाभारा तर एवढा छान वाटत होता ना, तर खूप म्हणजे असं थांबूनच राहावं वाटत होतं तिथे. तर आता आम्हाला पण उशीर होत होता म्हणून आम्ही पण लगेच बाहेर आलो आणि थोडा वेळ पाच ते दहा मिनटं आम्ही तिथं बसलो. तर मग आम्ही बसल्यानंतर आमच्या माझ्या मुलांनी मोठ्या अथर्वनी ना व्हिडिओ वगैरे काढलेला होता, तेव्हाच तुमच्यासोबत शेअर केला. परत नंतर आम्ही चालत होतो ना, त्याच्यामुळे त्याला खूप वाटत भारी वाटत होतं. अगदी खाली ते गवतासारखं असं बाहेर हात अंतरलेलं होतं ना, त्याच्यामुळे तिथलाही व्हिडिओ त्यांनी काढलेला होता, तो ते तुमच्यासोबत शेअर केला. त्याच्यासोबतच आम्ही बाहेर आलो आणि तिथे ना असं विकायला काय काय होतं त्यातलं मग आम्हाला ना आवडलं होतं, मग ते उलताना वगैरे घेतलं आणि नंतर सूर्याचं असं चित्र होतं ते पण घेतलं. आणि त्याच्यासोबतच ना ते सुगंध म्हणजे आपलं ते धूप लावायचं होतं ना ते घ्यायचं होतं, पण खूप महाग होतं, त्याच्यामुळे मग आम्ही ते नाही घेतलं. आणि त्याच्यासोबतच ना मग इथे बोटमध्ये बसायची लई इच्छा होती माझ्या छोट्या मुलाची अनुपची, तर मग म्हणलं चला आपण पण कधी तर बसलेलं नाव, तर मग मुलांसोबत आम्ही पण बसलो, तर खूप भारी वाटत होतं.
त्याच्यामुळे तुमच्यासोबत तेही शेअर केले. ख खरंच खूप भारी वाटतंय. कधी गेलात तर कधी तुम्ही तिथे पण जाऊ शकता. आणि खरंच तुम्हाला जर आवडला असेल ना व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये पण तुम्ही मला सांगू शकता. तर मस्त असं वाटत होतं, त्याच्यामुळे मीही तेही व्हिडिओ काढलेले आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता की वातावरण खूप चेंज झालं होतं आणि समोरून पण एक बोट आलेली होती, त्याचाही व्हिडिओ मी क्लिप केली आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. त्याच्यानंतर आम्ही ना मग आमचं तर फिरणं वगैरे झालं होतं बोटमधलं आणि त्याच्यानंतर मग परतीचा टाईम आला होता आणि मग त्यांनी घेतली. मग उतरल्यानंतर आम्ही ना तिथे, आणि खूप महाग होतं तरी पण मुलांची खूप इच्छा होती म्हणून मग आम्ही तिथे बसलो होतो बोटमध्ये. आणि नंतर आम्ही त्यांना रूस रस प्यायला इथं ऊसाचा आम्ही त्या ह्याच्यामध्ये थांबलो. तर खूप भारी वाटत होतं आणि रस वगैरे पिलो आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी बसमध्ये बसलो. तर असा काही माझा दिवस होता तिथला. तर.